नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. असा नाश्ता जो की बनवायला सोपा असेल आणि खायला सुद्धा एकदम पौष्टिक असेल, तर अशीच एक रेसिपी बनवली आहे, मूगडाळीचा कुरकुरीत डोसा. त्याचबरोबर चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी मुगाची डाळ मोजून घेतलेली आहे. तुम्ही कपाने सुद्धा मोजून घेऊ शकता. आता यामध्ये पाणी घालून तीन ते चार पाण्याने चांगली चोळून चोळून धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यावर यामध्ये पाणी ओतून साधारणतः एक ते दीड तास भिजत ठेवलेली आहे. खूपच घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यात सुद्धा भिजत ठेवू शकता किंवा रात्रभर सुद्धा भिजत ठेवली तरी चालेल. तर दुसरीकडे डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. तर चटणीसाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे डाळवं घालायचे. आता यामध्ये दोन तिखटवाली मिरची जी आहे ती घातलेली आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर, एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि शेवटी थोडीशी चिंच घालायची आहे. आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये चटणी वाटून झालेली आहे. तर आता या चटणीला खमंग अशी फोडणी करून घेऊयात किंवा तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता. तर फोडणीसाठी एका कडल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. अशी खमंग फोडणी या चटणीवर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवून झालेली आहे. तर दुसरीकडे डाळसुद्धा बऱ्यापैकी सोक झालेली आहे. आता ही भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्येच आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दोन ते तीन हिरवी मिरची घालायची. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि अर्धा कप पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊयात. खूप जास्त पाणी नाही घालायचे, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तयार मिश्रण हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने जमेल तेवढी बारीक अशी डाळ वाटून घेतली की डोसा मस्त असा कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही दोन चमचे बारीकवाला जो रवा असतो तो सुद्धा घालू शकता, जो की डाळीसोबतच मिक्सरमध्ये बारीक करून मग ॲड करायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ किंवा एक चमचा मीठ घालायचे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूयात. आता हे घातलेले सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात.
मिश्रणाची कन्सिस्टन्सी जी आहे ती मला थोडीशी दाटसर वाटते, म्हणून आणखी अर्धी वाटी पाणी घालून मिक्स करून घेतलेला आहे. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्ही बघू शकता. आपण आता याचे डोसे बनवायला घेऊयात. तर त्यासाठी तवा गरम करून त्यावर पाण्याचा हपका मारलेला आहे. त्यानंतर एका रुमालाने तवा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. साधारणतः एक पळीभर डोशाचं जे मिश्रण आहे ते तव्याच्या मधोमध ओतून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे. एकदम पातळ असा थर द्यायचा आहे, म्हणजे डोसेसुद्धा छान असे कुरकुरीत होतात. डोसा जो आहे तो लो टू मीडियम हीटवरच भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चमचाभर तेल सोडायचं आहे किंवा तुम्ही पूर्णतः तुपामध्ये सुद्धा हा डोसा बनवू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर साधारणतः दोन तीन मिनिटांनी डोसा जो आहे तो तव्यावरून काढून घ्यायचा आहे. तर पहिला डोसा बनवून झालेला आहे. आता दुसरा डोसा जो आहे तो मी शेजवान चटणीमध्ये बनवलेला आहे. त्यासाठी अगोदर जसा डोसा बनवला तसाच बनवून एक ते दोन चमचे शेजवान चटणीची लेअर द्यायची आहे. त्याचबरोबर थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालायची. तर यावर थोडंसं पनीरसुद्धा तुम्ही किसून घालू शकता, तो सुद्धा डोसा एकदम मस्त लागतो. असे दोन्हीही डोसे इथे मी बनवून दाखवले आहेत. तर हा जो डोसा आहे तो तुम्ही असाच खाऊ शकता किंवा चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. तर एकदम पौष्टिक असा हा डोसा आहे. तर बनवून बघा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.